कडकोपऱ्याने काढलेल्या गवतानी एक वैरण होऊन जाते एका टायमाची. लय मन लावून खात्यात गाया. त्यांना आता वैरणच नव्हती करायची, त्यांनी खाल्लं होतं की निघूल. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज झालेले अंगणातली साफसफाई, झाडू वगैरे मारून एकदम टकाटक करून टाकले. आता नंतर दिवस मावळताना शेण उचलते. मला आता दळणं करायचे आणि अण्णांचा उपवास आहे. सकाळी खिचडी बनवली नव्हती, मग अण्णा बोलले चहा बनव मला प्यायला. चहा काय म्हणती ग? आ चहा ठेवलाय खाटवर. तर आता चहा पिते आणि नंतर दळणं करायला घेते. होय होय, ये प्यायला, ये म्हणलं प्यायला चहा. तू रोज करते, मी एक दिवस नको करू का? मी नसन केली होय? मग कोणी? अण्णानी होय? हे असे अंगणात झाडं असल्याचे फायदे. एकच पिपरीचं झाड आहे मोठं आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला भेटतात. अंगणात तांदूळ टाकलेले असतात कोंबड्यांना, चिमण्या येऊन खात्यात. ह्या पक्षाला आमच्याकडं व्हाला म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात? ती सिमेंटचा कोबा जरा त्याला शेवाळ चढले त्याचा आणि त्याचा कलर सेमच दिसायला लागलाय. किती बघा ना, डुलत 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 मस्तपैकी चालतंय. भारी वाटतंय. मी इथंच बसली अंगणात, तरी पण बघा ना किती छान माझ्या समोरून फिरतायत. भीती नाही यांना की ही येईल आम्हाला पकडल किंवा हुसकून लावेल. दिवसातून कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात. सकाळ सकाळी कोकिळा येते. मला तर ह्या पक्ष्यांची नावं पण माहीत नाहीत. भरपूर सारे पक्षी असतात. आणि आता पिपरीची सावली एवढी दाट झाली आहे ना, हिरवीगार, त्याच्यामुळे अजून पक्षी येऊन बसतात. लय घरटी केलेत बरं का झाडांवर, झाडांवर केलेत, पत्र्यांना केलेत, शेडमध्ये, वट्यावर.
केवढी वरडती. काय काय का वरडती? काय झालंय का? तुला काय वाटलं मी कापायला घेतली होय तुला? नाही बाबू, लय धागा अडकलाय तुझ्या पायात बाबू. बाबू लय धागा अडकलाय पायात तुझ्या. इथं वरडून दाखव, इथं वरडून दाखव. इथं बचाव बचाव बचाव. झालं, शांत झाली. थांबा, पायात धागा अडकलेला काढू आपण तुझ्या. कसं धागा गुतलाय पायात. एवढी हलकी झाली, काय खाईन झाली तिला, काय झाले काय माहिती. आजारी ही कोंबडी म्हणजे आजारी. ही बघा केवढा धागा गुतला होता. असे धागे गुतले ना पायांमध्ये कोंबड्यांच्या लक्ष ठेवायला लागते. हे बघा धाग्याने कसा वन झालाय. इथून बघितलं का? इथून काच पडली धाग्याने, काच. हे बघा. जा जा जा. डुलत डुलत चालती. धागा तिथं टाकते, कचरा गोळा करून ठेवलाय जाळायला, तिथं टाकते. परत दुसऱ्या कुठल्या तरी कोंबडीच्या पायात गुतल. काय खरं नाही आज, गवतावर गवतच आणून टाकतात, काय भानगड समजना. रोज नाही तर आणत, चौधरी साहेब आणतात संध्याकाळी आल्यावर. माझं पण काय झालंय, मला उचलू लागायला कोण नसतं आणि आणायचं जरी झालं ना तरी माझे पाय भरपूर दुखत आहेत. तर टाचांनी तर एवढं हैराण केलंय मला. आणि ह्यांचं पण गुडघं दुखतात, अण्णांचे पण. पण ते आणू नका म्हणल्यावर असतं ना जरा म्हाताऱ्या माणसांचं, मग तर जास्तच करायचं. तर आबाळ आलेलं आहे, म्हणलं ही गवत आता इथं घरी आणून ठेवलंय तर पावसाने परत आजूबाजूचा चिखल पण त्याच्यावर उडतो. आणलंच आहे आता अण्णांनी तर झाकून ठेवावं. मळ्यात पण हाय एक मुरघासाचा बोत होता तो फाडलेला आहे आणि काढलं ना गवत मळ्यात की आम्ही असंच झाकून ठेवत असतो कागदानी. म्हणजे मी नाही जात, अण्णाच झाकून ठेवतात. पण आता घरी आणले तर म्हणलं झाकून ठेवावं, नाहीतर ती गुरांच्या पण पोटात नाही आणि धड काहीच नाही. उगं तिचं त्या गवताचं घरी ही होऊन बसायचं, इसनून बसतं बरं का गवत पावसाने भिजलं आणि झाकून ठेवलेलं असलं की. ही संध्याकाळच्या वैरणीसाठी होईल उपयोगी. केवढा ढीग लागलाय गवताचा.
दिवसभर यांनी खाल्ले तरी पण बघा की ह्यांना सारखं पुढंच टाकावं वाटतं, पुढंच टाकावं वाटतं. लय खावड्या असतात बरं का ह्या गाया. गावरान गाईंना कमी लागतं खायला, ह्यांना जास्त लागतं. <laughs> एवढ्या लवकर कसं काय? नवल वाटतं म्हणून. हा.
मग उद्या 10 रुपयाची गोळ्या आणून पांढऱ्या गोळ्या.
दळणं करायसाठी ज्वारी गहू काढायची पाटीत. ह्या कणगीची सिस्टीम मला माहीतच नव्हती. नवीन कणगी घेतली तेव्हा मला वाटायचं, लोकांच्या दरवाजांमध्ये बघितल्यावर मला असं वाटायचं, कसं काढत असतील ह्याच्यातून, आतमध्ये उतरायला लागत असेल का, ह्याच्यात उतरायला कुठं पायरी पण नाही. पण जेव्हा मी स्वतः घेतल्या ना तेव्हा मला समजलं की याला खालून जागा असते काढायसाठी. तर या कणगींचं सांगते तुम्हाला, एक कणीग आहे ना माझ्या मावशीने दिलेली आणि तिची काय फुकट नाही घेतलेली, पण तिला पैसे पण अजून दिलेले नाही, तिला द्यायचेच पैसे अजून. आणि ही जी नवी दिसते ना बाजूची, ती आम्ही घरीच घेतलेली. तर पहिलं माहिती का तुम्हाला, पहिल्या लाकडाच्या कणगी असायच्या तसल्या कामठ्यांच्या, तर तिला सारवं वगैरे लागायचं. ती एकदा घरात ती विणून बनवली जायची ती कणिक. आणि तिला एकतर घरात किंवा मग गोठ्यात असं एका ठिकाणी बनवलेली ती हलवायला येत नसायची. जर घरात बनवली ना तर चौकटीतून बाहेर येत नसायची. मग घरातच सारवायला लागायचं, आठवडाभर वाळवायला लागायचं तिला कणगीत ज्वारी टाकायच्या आधी. तर आता तशी सिस्टीम नाही आहे बरं का. गहू ज्वारी संपली की ह्या कणगी स्वच्छ पुसून काढता येतात, कुणी धुवून पण काढतं, पण धुतल्या नाही पाहिजेत कणगी. का धुतल्या नाही पाहिजेत? ते शेवट तो पत्राच आहे ना, त्याला पाणी लागलं तर ते खराब होणार. आणि ओल्या कपड्याने असं छान पुसून घेतल्यावर, वाळत ठेवल्यावर उन्हात असं पण चालतंय, पण आपली आपली इच्छा असते सर्वांची. तर एका कणगीमध्ये ज्वारी आणि एका कणगीमध्ये गहू आहेत आमचे. आणि नाही नाही म्हणलं तरी ह्याच्यात 7-7 गोण्या बसतात. म्हणजे आपली पेंडीची पोती जी असतात ना ती 7-7 पोती बसतात. या कणगी आपल्या घेण्यावर पण आहेत बरं का. कुणाला किती 3 गोण्यांपासून भेटते, 3 गोण्यांची, 5 गोण्यांची, 7 गोण्यांची. तर माझ्या दोन्ही 7 गोण्यांची आहेत. नवी कणिक जरा बारीक दिसते दिसताना, पण तरी पण त्यात सुद्धा बसतात. तर यावर्षी कणगी टाच भरलेली आहेत. गेल्या वर्षी आम्हाला फक्त 3.5 पोती ज्वारी झाली होती. यावर्षी या कणगी दोन्ही गच्च भरलेल्या आहेत. आणि वर बोचकी होती मात्रे कुत्र्याची, तर ती संपवली. आता ह्या कणगीतल्याच गहू ज्वारीला चालू झाले. आणि अशी 2-2 पाट्या घेतली ना की 2 पायल्याचं दळण होऊन जातं. ही माझं पाठीचं मापच आहे. एवढ्या 2 पाट्या काढून घ्यायच्या म्हणजे 2-2 पायल्याचं दळण होते. आणि ही 2 पायल्या 2-2 पायल्या दोन्हींचं दळण असं केलं ना की 4 पायल्या दळण मला 15 दिवस 20 दिवस आरामात जातं. दळण करायला खरं तर मला अंगणात बसायचं होतं, पण बारीक टिपका चालू झाला, भुरभुर भुरभुर यायला चालू झाली. मग म्हणलं आता अंगणात बसून काय आपलं दळण होणार नाही. काय झाले, गव्हामध्ये कुड्या जास्त आल्यात, जरा हिरवा गहू करण्यात आला आमच्याकडून, त्याच्यामुळं त्याच्यात कुड्या जास्त आल्यात. मग ती गव्हाच्या दळणाला उशीर लागतो, ज्वारीच्या दळणाला नाही उशीर लागत. मग वट्यावरच घेतलं दळण करायला. पण आता गंमत काय सांगते, आता पुढचं व्हिडिओमधला आधीच सांगून ठेवते तुम्हाला, कारण दळण करायला घेतलं आणि म्हणजे आमच्या आप्पांची मुलगी, म्हणजे चौधरी साहेबांच्या मोठ्या काकांची मुलगी आली राखी बांधायला. आणि काल रक्षाबंधन झालं, पण गावाकडं कसं असतं की त्याच दिवसाला जाणं होत नाही, शेतातली कामं असतात, गुरंढोरं असतात, एकलपायाची माणसं करणारी असतात, त्यामुळे बायका आपल्या वेळेनुसार जाऊन राखी बांधून येतात. तर असो, येण्याला महत्त्व असते. तर ह्या आज आलेल्या आहेत राखी बांधायला आणि हेच दळण करायला मला दिवस मावळला बरं का. तर जेवायला काय थांबल्या नाहीत, त्या चहा पाणी पिऊन लगेच गेल्या.
बघा की इकडे एक फोटो काढू द्या आता. हो बघता का न ग बाई, <laughs> कळू दे की मोठी बहीण आहे म्हणून.
खूप साधी भोळी बरं का ही मॅडम, मोठ्या सासऱ्याची मोठी मुलगी, म्हणजे आमच्या घरातच सगळ्यात मोठी ही. 2 दिवस झाला आमच्या चौधरी साहेबांचा हात मला रिकामा दिसायचा, मला कसं तरी वाटतं त्यांचा हात रिकामा असेल तर.
काढला.
साडीची काही गरज होती का रे?
असू दे बाया, पहिल्यांदा आलाय राखी घेऊन.
पहिल्यांदी लय बरे आले मी.
माझ्या देखता कधी आलाय
तुम्ही नव्हता का?
मग?
ती राखी बांधून घेणारच राक्षसाकडे होत होतं तोंड व. नाही काय करत आहो वहिनी.
अगं नाही काय नाही काय शेरू इकडे चल अरे.
शेरू इकडे, शेरू इकडे. फाड एकदा कुठं तरी जागेवर चांगल्या. <laughs> फाडू दे का? नको वय.
नको, माझ्या नवऱ्याला पण झालंय भाकरी.
अगो बाई, सून यायची आता नवऱ्याला कोण भाकरी घालायचं? अजून मी नवऱ्याचीच काळजी करावं वय.
मग आपला जीव आहे तोवर आपण करायचं.
ही बरोबर आहे हा.
माग काय का होईना.
देवीच गड्या आघाडी हांडे लागणार.
वरमाई झाल्या ते. परवा पाहुणा आलं काल लगेच तीत पण धरली.
तर तीच चांगला असतं.
आज 8 दिवसा लग्न आहे. थांबा थांबा, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की चौधरी साहेबांना सख्खी बहीण नाही का? तर चौधरी साहेबांना सख्खी बहीण आहे आणि त्या मुंबईला असतात. तर त्या असं मध्ये आधी येणं जाणं त्यांचं होत नाही, कारण त्या पण आताच मोठं कुटुंब आहे त्यांचं आणि आता सेपरेशन झालेलं आहे त्यांचं सगळ्यांचं, म्हणजे शेती वेगळी करून घेतलेली. तर त्या येऊन जाऊन शेती करतात, मग शेतातली कामं चालू असली की त्या येतात. आणि आल्यावर व्हिडिओ काढतील म्हणून त्या सांगता येत नाही, कारण त्यांना नाही आवडत व्हिडिओ काढायला.
हांडे.
ही वय ही ही काय मोबाईल लावून शूटिंग करायचं असं, कुणी पाहुणा आले शूटिंग करून घ्यायची त्यांना.
बरे झालं गे बाईची वाटायला शरीराला चावले.
तुम्ही मेला तरी दिसतात मला पुन्हा, माहिती का? हा, मी बघन की माझी ननंद अशी होती म्हणून दिसणार ही कवर बी, पुढच्या पिढीला बी दिसणार.
काय बी म्हणा बाई, आता आपलं जम.
गेला लागा जन्म असतो.
करते चहा मग हा. तर असं होतं आमच्या चौधरी साहेबांचं रक्षाबंधन. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. यांना जेवायला थांबा म्हटलं तर ह्या काय जेवायला थांबल्या नाही, यांना लवकर रिटर्न जायचं होतं. गुरंढोरं असतील तर थांबायला जमत नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.